नेटवर्क या चॅनलचा संपादक आहे, असं सरांनी ओळख करून दिली तुमची. मुद्दा असा आहे की ज्या दिवशी चॅनल सुरू केलं पाच वर्षापूर्वी सर, मी दोन तीन व्हिडिओ माझे टाकले आणि व्हिडिओ ते चॅनलवर आल्यानंतर एकाने मला आरसा पाठवला माझ्याच मित्राने आणि सांगितलं पहिला चेहरा बघ आणि मग चॅनलवर ये, तुझे दात कुठे, होठ कुठे, कशाचा काही पत्ता नाही आणि तू चॅनलवर येतोय, हे काही चॅनल चालणार नाहीये. मी खूप लोकांनी हेटाळणी केली. आजच्या घडीला म्हणजे पाच वर्षानंतर सगळ्यात टॉप चॅनल जर कोणता असेल तर ते MASHAL channel आहे सर. म्हणजे या मे महिन्यामध्ये मी एक कोटी व्ह्यूज हे पूर्ण करतोय. एक कोटी व्ह्यूज. ज्याला सांगितलं होतं की तुमचा चेहरा कोणी बघणार नाही, ते प्रत्येक चॅनलवर चांगलं बोलणारी लोकं लागतात, म्हणजे सुंदर मुलं सुंदर मुली लागतात. आणि मी माझा चेहरा घेऊन चॅनलवर आलो. त्यावेळेस सगळ्यांनी कमेंट्स केल्या होत्या की हे फार काळ चालणार नाही. आत्ता सगळ्याधिक लोकप्रिय असलेलं चॅनल म्हणजे नुसते वर्गणीदार त्याचे सदुसष्ट हजार आहेत आणि एक कोटी व्ह्युअर्स एवढ्या मोठ्या प्रमाणावर ते चॅनल तयार झालं, निर्माण झालं. आणि महत्त्वाचं म्हणजे ह्या चॅनलमधून मला पैसे मिळत आहेत. म्हणजे आता मी तुमच्याशी जे बोलतोय पण त्या चॅनलवरचे व्हिडिओ किमान मी आता तुमचं चेक केलं हे साठ हजार लोक बघतायत. म्हणजे मी इथे आहे, तुमच्याशी बोलतोय आणि मला जगभरातले साठ हजार लोक या क्षणाला बघतायत. माझे पाच हजार व्हिडिओ, पाच हजारपेक्षा जास्त व्हिडिओ त्या चॅनलवर आहेत. तुम्ही तर खूप सुंदर चेहरे आहेत तुमचे, खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही कर-, करू शकता. म्हणजे तर तुम्ही जर अशा पद्धतीचे जर व्हिडिओ केले, रील्स केले तर तुम्हालाही आयुष्यभर त्याच्यामध्ये पैसा मिळू शकतो. चांगल्या प्रकारे यूट्यूब पैसा देतो. आपण काय करतो, आपण लोकांचे व्हिडिओ बघतो आणि लोकांना पैसे देतो. आपण लोकांना पैसे देण्यापेक्षा आपले व्हिडिओ लोकांनी बघितले पाहिजेत. तुम्हाला किती लोकांना लिहिता येतं? लिहिणं माहिती तुम्हाला? म्हणजे मी खूप सारी पुस्तकं लिहिलेली आहेत. लिहिणं म्हणजे काय, तर आपल्या आजूबाजूचे आलेले अनुभव तेवढेच लिहिणं. ते फार चांगल्या पद्धतीने आपल्याला मांडता आले पाहिजेत, लिहिता आले पाहिजेत. म्हणजे माझी सुरुवातीची पुस्तकं जी मी प्रकाशित केली एक्क्याण्णव ब्याण्णवला, म्हणजे एक्क्याण्णव साली माझं पहिलं पुस्तक आलं होतं, त्यावेळेस अनेकांनी चुका काढल्या की याला लिहिताच येत नाही. मी ज्यांनी मला सांगितलं तुला लिहिता येत नाही सर, त्याला विचारलं तू वाचलं का? तो म्हणे हो वाचलं मी पुस्तक. म्हणजे हेच माझं यश आहे की मला लिहिता येत नाही तरीही तुम्ही वाचता, हे खूप महत्वाचं आहे. लोकांनी वाचलं पाहिजे. तुम्ही काय लिहिता ते महत्वाचं नाही आहे, तुम्ही काय मांडता ते महत्वाचं आहे.
तुम्ही बोलता ते महत्वाचं नाही, तुम्ही काय त्या बोलण्यामधून लोकांपर्यंत संदेश देता, बोलता ते महत्वाचं आहे. आणि म्हणून बोलताना तुमचा चेहरा चांगला पाहिजे. तुम्ही अशुद्ध बोलता किंवा तुम्ही काहीतरी वेडवाकडं बोलता त्याला काही अर्थ नाही. तुमच्या बोलण्यातून कोणता संदेश तुम्ही लोकांना देता हे खूप महत्वाचं आहे आणि ते तुम्ही सहज करू शकता. म्हणून परीक्षा संपल्यानंतर तुम्हाला ज्या क्षेत्रामध्ये जायचं आहे त्या क्षेत्रामध्ये जाण्याआधी त्याची पूर्ण तयारी करण्यासाठी आपल्याकडे जी काही पुस्तकं असतील ती सगळी एकही क्षण वाया न घालवता तुम्ही वाचली पाहिजेत. तुमच्यामध्ये प्रचंड क्षमता आहेत. म्हणजे तुम्हाला शेवटची एक गोष्ट सांगणार, तुम्ही खरं कंटाळले ना आता, शेवटचे बेंच गोष्ट सांगतो आणि थांबतो. बिरबल माहिती तुम्हाला? बिरबल, बिरबलच्या गोष्टी माहिती आहेत? अकबर बिरबलच्या गोष्टी. त्या अकबर बिरबलाने अकबराने एकदा बिरबलाला सांगितलं की मला तुमची सगळ्यांची परीक्षा घ्यायची आहे. म्हणजे सगळ्या प्रधानांमध्ये जे त्यांचं अष्टप्रधान मंडळ होतं त्याच्यामध्ये सगळ्या सरदारांना त्यांनी सांगितलं की मला तुमची परीक्षा घ्यायची आहे, तुम्हाला एक मी मांजर देतोय. प्रत्येकाला त्यांनी आठ लोकांना आठ मांजरी दिल्या आणि सांगितलं की ही जी मांजरी आहेत ह्या तुम्ही कशा सांभाळता त्याच्यावर तुमचं सगळं काही पुढचं भविष्य अवलंबून आहे. कारण प्रत्येक जण अकबरच हुशार आहे, अकबरच हुशार आहे सांगायचे. आपल्याकडे तो प्रकार असतो ना. आता भाषणं कोणाला सरांनी लिहून दिली, तिथे चांगल्या मुली बोलतात, चांगली मुलं बोलतात, त्यांनाच लिहून दिली. आपल्याला का लिहून दिली नाही? कारण आपण त्या दृष्टीने विचारच केला नाही आणि शिक्षकांचाही आपल्यावर विश्वास नाही का हे बोलतील का, आपले पाहुणे आले आणि यांच्या हातात कागद दिला आणि वाचलाच नाही, हा आलाच नाही तर काय. पण जे हुशार आहेत त्यांच्या हातातच कागद दिले. त्याच पद्धतीने अकबराला बिरबलाला मान द्यायचा होता, तो मान देत होता आणि बाकीचे जळत होते. म्हणून सगळ्यांना सांगितलं की ठीक आहे, तुम्ही तुमची सगळ्यांची परीक्षा घेतो. त्यांनी आठ सरदारांना आठ मांजरी दिल्या, त्यांनी ते घेऊन गेले मांजरी आणि सांगितलं की तुम्हाला तीन महिन्यांनी ह्या मांजरी परत घेऊन यायच्या आहेत. या मांजरींनी नेमकं काय शिकलं ते मला बघायचं आहे आणि त्याच्यावरनं तुमची गुणवत्ता ठरेल. तीन महिने झाल्यानंतर सगळ्यांनी मांजरी घेऊन आले, आठच्या आठ सरदार. प्रत्येकाच्या मांजरी या गुबगुबीत चांगलं त्यांनी खायला प्यायला. आता अकबराने मांजर दिलेले आहे त्यामुळे घरी त्यांना तेल तूप चांगलं सगळं काही खायला घातलं, त्या धष्टपुष्ट झाल्या. चांगल्या प्रकारे त्यांचं पालनपोषण त्या सरदारांनी केलं. बिरबल मात्र येताना एक हडकुली मांजर तो घेऊन आला. म्हणजे ती मांजर जी होती त्याला दिली होती ती एकदम हडकुली मांजर होती, म्हणजे तिला काय खायला घातलं होतं नव्हतं काही माहीत नव्हतं. आणि म्हणून सगळे सरदार हसायला लागले की आता बिरबल त्याच्यामध्ये नापास होणार, की बिरबलाला आता अकबर ओरडणार आणि तो त्या परीक्षेत नापास होणार. बिरबलही हसायला लागला.
की हे तुम्ही हसताय, मीही हसतोय. अकबरला त्यांनी सांगितलं की तुम्ही आता परीक्षा घ्या. काय परीक्षा घेणार आहात? तर म्हणजे झाली परीक्षा, सुंदर मांजरी यांच्या आहे, तुझी मांजर सुंदर नाहीये. त्यांनी सांगितलं तसं नाहीये, मांजरीचं काम काय? मांजरीचं काम आहे घराचं रक्षण करणं, घरामधले जे उंदीर असतात ते नष्ट करणं, उंदीर खाणं. कोणाची मांजर किती उंदीर पकडते ते आपण बघूया. अकबराला मान्य झालं, ठीक आहे. मांजर सगळ्या समोर ठेवल्या गेल्या, समोरून ज्या उंदीर आणले गेले आणि त्या ग्राउंडमध्ये सोडले. अकबराच्या मांजरीने टुनकन उडी मारली आणि पटापट चार पाच उंदीर मारले. हे सात मांजरी होते ना, या सात मांजरी आपलं नाक फेंदरत राहिल्या, जागेवर त्या हल्ल्याही नाही, कारण त्यांना माहीतच नाही उंदीर पकडायचे, त्यांना शिकवलंच नव्हतं. बिरबलाने काय केलं, मांजर घरात आणल्या आणल्या सोडून दिली, तू तुझं तू जग, तू कसं जगायचं आहे, तुला काय अन्न पाहिजे, काय खायचंय, तुझं काम काय आहे, उंदीर खाणं, तू शोध आणि तूच खा, मी काय बघणार नाही. तिने सगळे उंदीर मारल्यानंतर बाकीच्या मांजरींनी त्या उंदरांकडे बघितलंही नाही, का त्यांना उंदीर खातात किंवा उंदीर मारायचं असं माहीतच नव्हतं. आणि म्हणून सात तर सात सरदार हे फेल झाले. अकबरांनी सांगितलं की बघा बिरबल किती हुशार आहे, की बिरबलाने मांजरीचं काम मांजरीला शिकवलं, मांजरीने ते उंदीर मारले आणि म्हणून तो एक नंबरला आलेला आहे. मी ही गोष्ट तुम्हाला का सांगितली माहिती आहे? हे सगळे बिरबलाच्या मांजरी आहेत ना, ते सगळे आपण आहोत. आणि कॉन्व्हेंट स्कूलमधली, इंग्रजी स्कूलमधली, मोठ्या स्कूलमधली ह्या सगळ्या त्या सरदारांच्या मांजरी आहेत. ते खाऊन पिऊन पुष्ट आहेत, खाऊन पिऊन धष्टपुष्ट झालेले आहेत, त्यांच्याकडे चांगला हायफाय मोबाईल आहे, टीव्ही आहे, कार्यक्रम आहेत, पैसा आहे, कपडे आहे, सगळं आहे. आपल्याकडे काहीच नाही आहे, आपल्याला सोडून दिलेलं आहे. पण सोडून देताना त्या मांजरीने जसे उंदीर मारले, तिला माहीत होतं माझं टार्गेट काय आहे, तसं तुमचं टार्गेट तुम्हाला माहीत असायला हवं. बिरबलाच्या मांजरीप्रमाणे आपल्याला आपलं ध्येय गाठायचं आहे, आपल्याला नेमकं आयुष्यामध्ये काय करायचं आहे एवढं तरी ठरवा की मला आयुष्यामध्ये यशस्वी व्हायचं आहे, कर्तृत्ववान व्हायचं आहे. माझ्या आई वडिलांच्या, आजोबांच्या, पंजोबांच्या जन्मामध्ये जे काही घडलं ते सगळं टाळून, ती सगळी परिस्थिती बदलून माझ्या आई वडिलांना मला सुखात ठेवायचं आहे, त्यांना स्वाभिमानाने जगायला शिकवायचं आहे. आणि माझ्या पोटी जन्माला जी मुलं बाळं येतील, माझं जे कुटुंब तयार होईल ते राजासारखं जगेल. मी पुन्हा एकदा त्या मॅडमचं मी प्रास्ताविक भाषण सांगतोय की तुम्हाला आता खऱ्या अर्थाने गाढवासारखी मेहनत करावी लागेल, तर तुम्ही राजासारखे जगाल. सगळ्यांना राजासारखे जगण्यासाठी माझ्या अंतकरणापासून शुभेच्छा. विनोद सर, तुम्ही मला बोलवलं, मला सहन केलं, त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो, आभार मानतो आणि इथेच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.